विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. सुरत राया कुशावरी असंख्य बाण सोडी झडकरी ताव दश बाणे कुशा करी सुरता लागे विरत पै.
श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी बरनउँ रघुबीर विमल जसु जो दायको फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. राजा रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान महाराज की जय. पुण्य पावन असणारी नगरी आणि ह्या पुण्य पावन नगरीमध्ये चालू असणारा ग्रंथ. सर्वप्रथम भगवंताच्या चरणावरती नतमस्तक. ह्या व्यासपीठाचे अधिष्ठान मूर्ती असणारे शहापूरकर महाराज, हरिभक्त पारायण शहापूरकर महाराज, येथील वाचक ह्यांच्या चरणावरती नतमस्तक. बाहेर जाऊन आलेल्या सर्व वाचक सूचक कसं तर ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध मंडळींच्या चरणावरती नतमस्तक. श्रोते तुम्ही महिषांच्या मूर्ती या न्यायानं श्रोत्यांच्या चरणावरती नतमस्तक व सेवेला सुरुवात. कथा गोड आहे. मागील अध्यायामध्ये बघितलं आपण कसं तर आईचं काही किंवा आईचं असताना माया त्या ठिकाणी आपण बघितलं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची याती याती करी लाभाविन प्रीती. या न्यायनं कसलाच लाभ न पाहता माझ्या लवाला त्या ठिकाणी काय लव पडलेला आहे अशा पद्धतीनं कुशाला त्या ठिकाणी माता सीतेनं सांगितलेलं होतं. आणि मग कसं तर कुश कसं तर जुळ्या भावामध्ये जो सर्वप्रथम जन्माला येतो तो लहान मानला जातो आणि जो दुसऱ्यांदा जन्माला येतो तो मोठं मानलं जातं. आणि म्हणून लवानं त्या ठिकाणी घोडा धरलेला आहे आणि घोडा धरल्याच्या नंतर कुश काय लवाची चूक आहे की बरोबर आहे हे बघत नाही, पण कुश लवाच्या मदतीला जातोय. कशासाठी? तर भाऊ माझा पाठीराखा या न्यायनं. आपण बघितलंय, रावणाकडं त्रिभुवन जिंकण्याचं असणार त्या ठिकाणी ताकद होती, परंतु रावणाचा भाऊ विभीषण रामाकडे आलेला होता आणि म्हणून रावणाचं त्या ठिकाणी काय तर त्या ठिकाणी रावणाची हार झालेली होती. रावण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला होता. आणि या न्यायानं कुश कुठं तर बंधूची पाठराखण करण्यासाठी आलेला आहे आणि येऊन त्या ठिकाणी घोरांधार युद्ध झालं. शत्रुघ्नजीला कुठं तर त्या मूर्छाला येऊन पडलेली आहे. अशा पद्धतीनं आता आपण पुढे काय होते बघूया.
हस्तीचे बाण तोडून
ओ हो हो हो.
भूमीसी पाडी तया न लागता
क्षण.
मग तो दुजिया स्कंदनी बैसुना दुजे कोदंड घेतसे.
आणि मग त्या ठिकाणी कोण तर असणारा एक सैनिक आलेला आहे आणि त्याच्यावरती 10 बाण कुशाने सोडले आणि त्या कोणाला सैनिकाला सुमद नावाचा सैनिक त्याला त्या ठिकाणी खाली पाडलेला आहे.
कुशे सोडिले पाकास्त्र पळो लागली सेना समग्र. वाटे वैश्वानर जाळील सकळा लागोनी.
आणि म्हणून त्या ठिकाणी कुश युद्ध करायला लागलेला आहे. कुश त्या ठिकाणी असणारे बाण सोडतोय आणि सोडल्याच्या नंतर सकळ असणाऱ्या सैन्याला वाटायला लागलं, कसं त्या एखादा कापुराचा असणारा पुतळा राहावा आणि तो अग्नीकडे गेल्याच्या नंतर तो जसा भस्म होतो किंवा तृण अग्निवेळे समरस झाले, या नाही ना आता आपलं काही खरं नाही. कारण वैश्वानर नावाचा अग्नी पेटल्याच्या नंतर जी अवस्था होते ती अवस्था कुशाच्या या ठिकाणी बाणानं व्हायला लागली. अशा पद्धतीनं सर्वांना वाटायला लागलं आणि म्हणून सर्व सैन्य माघारी परतलेलं आहे.
ते पाहुनी सुरत वीर तात्काळ सोडी पर्जन्य शस्त्र शांत झाला वैश्वानर. जलधारा वर्षती.
कुशा
आणि म्हणून त्या ठिकाणी कुशाने कोणता तर वडवाना नावाचं अग्निअस्त्र सोडलेलं होतं आणि त्या ठिकाणी सुमद नावाचा प्रधान जो आहे किंवा सुमद नावाचा जो सैनिक आहे तो त्या ठिकाणी पर्जन्य अस्त्र सोडलेला आहे. कारण त्या ठिकाणी किती जरी मोठा अग्नी राहिला आणि पर्जन्य म्हणजे पाऊस जर पडू लागला तर अग्नी जशा पद्धतीने शांत होतो त्या न्यायाने ते वैश्वानर नावाचा अग्नी शांत झालेला आहे.
कुशे अस्त्र सोडून धावसीला सकळ पर्जन्य घडो लागले सुरत सैन्य आकांत थोरा वर्तला.
बरं. आणि म्हणून एका चाकात त्या ठिकाणी झालेला आहे. सुरत राव त्या असणाऱ्या सैनिकाचं सैन्य माघारी पळतंय आणि कुश मात्र त्यांच्यावरती भारी पडायला लागला. कशामुळं? तर त्या ठिकाणी लोह परिसाची नसावी उपमा, सद्गुरु महिमा आगाध आहे. कशामुळं? तर महर्षी वाल्मिकींचं शिकवण आहे. कशामुळं? तर लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिसीचं आहे, मृतही जीवित होय अमृत संजीवनी. या न्यायानं लोह किती जरी गंजलेला असला, लोखंड एखादा किती जरी गंजलेला असलं आणि परिसाचा स्पर्श झाल्याच्या नंतर लोखंडाचं जसं सोनं होतं, त्या न्यायानं वाल्मिकी ऋषींचा त्या ठिकाणी आशीर्वाद आहे, वाल्मिकी ऋषींची शिकवण आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कुश कोणावरही त्या ठिकाणी भारी पडायला लागले.
राय सोडून पर्वत वायू कोंदला समस्त कुशाचे अंगावरी नगयत चूर्ण करावया तयासी.
आणि म्हणून त्या ठिकाणी पर्वतास्त्र सोडलेला आहे आणि परत असताना कुशावरती नाग अस्त्राच्या सुरताने सोडलेला आहे. आणि सोडल्याच्या नंतर कुश काय करतात?
तव तेने सोडून वज्र सकळ पर्वत केले चुरा चपळे परी झळकत प्रखर वज्र जाये रायावरी.
आणि म्हणून पर्वतास्त्र समोरून येत आहे आणि पर्वत आल्याच्या नंतर इकडून वज्रास्त्र कुशाने सोडताय आणि त्या ठिकाणी कसं तर पिष्टवत जसं व्हावं, एखादं पीठ जसं दिसावं, त्या न्यायनं पर्वत व्हायला लागलं. कशामुळं? तर वज्रास्त्रामुळं.
तव तेने ब्रह्मास्त्र सोडिले वज्रनासा ते पावले कुशातेची अस्त्र प्रेरिले रायावरी तात्काळ.
बर. हो, या ठिकाणी सांगायला लागले, ब्रह्मास्त्र सोडायला लागले किंवा वेगवेगळे अस्त्र या एकमेकावर सोडतायत आणि कुश मात्र त्या ठिकाणी प्रत्येक अस्त्राला निपात करायला लागले आणि अशा पद्धतीनं घोरंदर युद्ध एकंदरीत चालू आहे. आणि मग काय झालं?
दोन्ही अस्त्रे परस्पर
बर
झगडतात प्रकाश पडला थोरा.
वा
वाटे ब्रह्मांड समय
आहा
जळतील क्षण मात्रे.
आणि म्हणून एकंदरीत युद्ध अशा पद्धतीने व्हायला लागलं की आता ब्रह्मांड या ठिकाणी ब्रह्मांड आता नाश होईल किंवा पृथ्वी रसातळाला जाईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी वाटायला लागलं. आणि मग काय झालं?
ऐसे पाहुनी उभय वीर आवरवणी घेत ब्रह्मशास्त्र.
बर हा
सुरत राया निवारा नाटके कोणासे.
हा. आणि म्हणून त्या ठिकाणी जो सुरत आहे तो त्या ठिकाणी अनिवार्य आणि भडीमार करायला लागला. इकडून कुश मात्र त्याचा असणारा प्रत्येक अस्त्रावरती उत्तर द्यायला लागला. त्या प्रत्येक अस्त्रावरती आपलं त्या विरोध अस्त्र टाकायला लागले आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अतिशय घोरंदर युद्ध चालू आहे.
चिंता पडली कुशासी,
बर
कैसा जाय येत अपना. मग विचार करोनी मानसी बाण धनुषी योजिला.
आणि म्हणून तो सुरत नावाचा जो राजा आहे तो राजा त्या ठिकाणी कसं तर घोरंदर युद्ध करतोय आणि इकडे कुशाला मात्र प्रश्न पडायला लागला की आता याच्यावरती उत्तर काय, आणि म्हणून कुशाने धनुष्याला बाण लावलेला आहे. आता कुठला बाण सोडतात?
तो बाणाती प्रखर सोडिला रायाचे हृदयावर, तवराय काढेला शर.
बर हा हा
शत्रुबाण तोडावया.
आणि म्हणून त्या ठिकाणी कुशाने एक बाण सोडलेला आहे आणि बाण त्या ठिकाणी त्या रायाच्या हृदयावरती जातोय की काय अशा पद्धतीनं वाटायला लागलं. आणि मग राया कुठला बाण सोडतो?
सोना सुटला धनुष्या पाचुरा, तव हृदय भेदला कुशाचा बाण.
बर
रते पडला मूर्छा येऊना, सुरत राया तात्काळ.
आणि म्हणून त्या ठिकाणी सुरत रायावरती जो बाण सोडलेला आहे तो बाण त्या ठिकाणी कुशाने सोडलेला आहे आणि त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी सुरत राया सुद्धा बाण त्या ठिकाणी लावतोय, पण हात त्या ठिकाणी निसटलेला आहे किंवा तोल सावरलेला आहे आणि तोल गेल्याच्या नंतर त्याच्या हृदयावरती बाण तो लागलेला आहे आणि सुरत नावाचा राया त्या ठिकाणी काय तर मूर्छा येऊन पडलेला आहे.
तयासी रथे घालुनी सारथी नेत त्वरित गती, तव युद्धासी आला मारुती, कुशावरी चालूनी.
बर आणि म्हणून त्या सुरत नावाच्या रायाचा जो सारथी आहे तो सारथी रथामध्ये घालून परत घेऊन जातोय. आणि पुढं असणारे कोण तर मारुती यायला लागले. आणि हनुमंतराय किंवा मारुती काय करतात?
कुश करोनी हास्यवदन, क्रोध दंत चावोना, बोले हनुमंता लागुना, येई झडकरी मजवरी.
बर आणि म्हणून त्या ठिकाणी कुश काय करायला लागला तर हसायला लागला. कशामुळं? तर असणारे एवढे मोठे योद्धे गेले आणि हा कोण तर वानर येतोय अशा पद्धतीने कुशाला वाटायला लागलं. आणि म्हणून कुश हसायला लागला आणि हसून काय म्हणतो, झडकरी म्हणजे लवकर या, अशा पद्धतीने बोलल्याच्या नंतर हनुमंतराय काय बोलतात?
माझ्या सहस्रावधी बाणे पाय भेदले तुझ्या लागवणे, मग जाशील यम सदने पाहावया कौतुक.
आणि माझा बाण जो आहे तो माझा बाण चालत नाही, माझा बाण लागल्याच्या नंतर यम सदनाला तू जाशील, अशा पद्धतीने त्या ठिकाणी कौतुकानं कुश बोलायला लागले. आणि मग काय झालं?
ऐकून हनुमंत करे विचार, पराक्रमी असे हे किशोर, हा निश्चय रामपुत्र दुजयाचे बल नोहे.
बर आणि म्हणून कसं तर बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणायला लागलेला आहे. सर्व बुद्धिमत्तेमध्ये जे वरिष्ठ आहेत त्या सर्वांमध्ये वरिष्ठ असणारे कोण तर ऐसा प्रतापी गहन सकळ भक्तांचे भूषण. आणि म्हणून कसा तर ज्याच्या ध्यानी मनी राम त्याचे होईल सारे काम, असा असणारा हनुमंतराया रात्रंदिवस पांडुरंग या नाही ना भगवंताचं नामस्मरण करणारा. त्या ठिकाणी काय तर भगवान रामाशिवाय त्या ठिकाणी हनुमंतरायाच्या मनामध्ये काही येत नव्हतं. आणि म्हणून हनुमंतरायानं वाटायला लागलं हे कोण आहे तर हे त्या ठिकाणी साधे सुधे नाही किंवा हे कोणी नाही, हे प्रभू रामांचे असणारे पुत्र असतील, अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी हनुमंतराय करायला लागले. आणि मग काय झालं?
यासी युद्ध करिता मजसी, जयची निश्चेसी, परी स्वामी कार्या लागी येता यसी,
हो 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 हो, वा वा, हो
युद्ध करणे आवश्यक.
कसं तर हनुमंतराय वाटायला लागलं, यांच्यासोबत जर युद्ध केलं तर मला विजय मिळणार नाही, मी या ठिकाणी आता काय तर अविजय हो किंवा पराजय हो अशा पद्धतीनं वाटायला लागलं. पण सेवके करावे सांगितले काम, या न्यायनं माझ्या रामांनी, माझ्या प्रभूंनी, माझ्या राजांनी मला हे कार्य सोपवलेलं आहे आणि म्हणून मला माझं काम करणं, रामांचं काम करणं किंवा माझ्या राजाचं काम करणं हे माझं काम आहे, माझं कार्य आहे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. या न्यायनं हनुमंतराया काय करतात?
ऐसे अनुदिया मने
ओ
शाल वृक्ष हस्ती घेऊनी घाली कुशावरी तक्षणी परिनगनी विरतो.
बर आणि म्हणून त्या ठिकाणी एक विशाल अशा पद्धतीचा वृक्ष घेतलेला आहे, झाड घेतलेलं आहे आणि झाड घेऊन कुशावरती यायला लागला, यायला लागले हनुमंतराया. पण कुश आहे आणि म्हणून कसं तर वीर आहे आणि त्यामुळे त्या झाडाची काय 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 झालं असेल ते आपण पुढे बघूया.
तीनार्ध चंद्राकृती बाण ओढिले हनुमंता वरी जाण वीर म्हणती धन्य धन्य बाळ पराक्रमी असे
वा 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 वा. बर. आणि म्हणून त्या ठिकाणी तीन बाण कोणता कुशाने सोडलेला आहे, कोणते तर अर्धा चंद्र बाण सोडले आणि सोडल्याच्या नंतर जे सकळ वीर आहेत ते म्हणायला लागले, कसा तर आपुल्या हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाची. ह्या न्यायनं बाळ कसे आहे तर पराक्रमी आहे. बाळ हे साधारण आहे, कारण खूप असणारे कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. या न्यायनं सर्व त्या ठिकाणी काय तर धन्यता व्यक्त करायला लागले.
कुशरी तुके उपरी सहारस्त्र सोडिले मारुतीवरी त्याने घाबरला अंतरी
हो हो बर. हो
निवार असे.
आणि म्हणून कुशाने जे बाण सोडलं, बाण सोडल्याच्या नंतर कोण तर हनुमंतराया सुद्धा मनामध्ये धचकावं अशा पद्धतीचा तो बाण आहे. आणि अशा पद्धतीचा बाण त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर काय होते?
मग सकळ विंध्याचल ऐसा जो का रघुनंदन तयाचे मारुती करे स्मरण तव आदळले अस्तर तये.
आणि म्हणून त्या ठिकाणी काय तर नाम घेता वाया गेला, सांगा कोणी ऐकिला. ह्या न्यायानं सकळ विघ्न त्या ठिकाणी नाशक असणार काय तर माझ्या प्रभू श्रीरामांचं नाव आहे. कसं तर त्या ठिकाणी नाम आहे आणि नाम घेतल्यामुळं किंवा भगवंताचं नामस्मरण घ्यायला लागले. अशा पद्धतीनं हनुमंतराया भगवान प्रभू रामांचं नामस्मरण करायला लागले आणि नामस्मरण केल्याच्या नंतर काय झालं?
मूर्छा पावनी कपिवर हात पडला भूमीवर कुशसेनेवरी अपार शर सोडून जर जर केले पै.
वरा बर अहो काय न हे केले एका चिंतिता विठ्ठले. या न्यायानं कोण तर त्या ठिकाणी हनुमंतराया प्रभू रामाचं स्मरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि केल्याच्या नंतर मात्र जो बाण आलेला होता तो बाण त्या ठिकाणी लागला, मूर्छेला येऊन भूमीवरती पडलेला आहे आणि पडल्याच्या नंतर काय झालं?
पळते झाले सकळा वीरा
ओ
तव सुग्रीव वानरेश्वर वृक्ष घेऊनी कुशावर धावून आला सक्रोधे.
हनुमंतराया त्या ठिकाणी मूर्छेला येऊन पडले आणि कसं तर हनुमंतराया मूर्छेला येऊन पडल्याच्या नंतर सर्वांना वाटायला लागलं, अहो जो एवढा प्रतापी आहे, जो त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी अव्वल जाळले गेली लंका, ज्यांनी लंका जाळली ते हनुमंतराया मूर्छेला येऊन पडले, मग आमचे काय त्या ठिकाणी आमचं काय? म्हणून आता सर्व पळायला लागले आणि पळायला लागल्याच्या नंतर सुग्रीव जे वानरराज आहेत ते वानरराज समोर येऊन काय बोलतात ते बघूया.
घालिता कुशाचे मस्तकावरी तेने बाण सोडिले सत्वरी तोडून आलवा परी केला तिने वृक्ष
हो आणि म्हणून त्या ठिकाणी तो सुग्रीवराज काय तर वानरराज सुग्रीव त्या ठिकाणी बाण सोडले आणि सोडल्याच्या नंतर ते बाण ते असणार काय तर वृक्ष जे आहे ते वृक्ष सुद्धा त्या ठिकाणी तोडण्यात आलं किंवा त्या कुशांनी पाडलेलं आहे. आणि मग काय झालं?
मग सुग्रीवे अनेक तरुवर असंख्य टाकिले कुशावर परिलीला कौतुके सोडून शरा सकळ पूर्ण केले चुरा.
बर आणि म्हणून त्या ठिकाणी सुग्रीवाने अनेक प्रकारची वृक्ष, अनेक प्रकारची झाडं त्या ठिकाणी कोणावरती, कुशावरती टाकलेले आहेत. पण कुश आहे त्या ठिकाणी भगवान त्या महर्षीची असणारी कृपा आहे, आईचा असणारा आशीर्वाद आहे आणि ह्या सर्व बळावरती कुश मात्र कोणालाही आटोपणार नाही अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी युद्ध करायला लागला. आणि मग काय झालं?
मग पर्वत आणोन टाकी कुशावरी जाण ते दे आपुल्या बाणी करुणा पिष्ट केले तयाची.
आणि म्हणून त्या ठिकाणी जो सुग्रीवराज आहे, जे वानरराज सुग्रीव आहे, ते पर्वत आणायला लागले. पर्वत त्या ठिकाणी कुशावरती टाकायला लागले. पण कुशाने एका बाणामधून त्या ठिकाणी त्या पर्वताचं पिष्ट व्हावं किंवा पीठ करावं त्या न्यायनं पिष्ट करायला लागले.
सुग्रीवे जाणिले मानसी जय नाये आपणासे
ओ ओ
परिविरे सोडावे युद्धासी हे अयोग्य आसे पै.
आणि म्हणून त्या ठिकाणी सुग्रीवजी विचार करायला लागले, आता आमचं काही खरं नाही किंवा आमचा त्या ठिकाणी पराजय निश्चित आहे. अशा पद्धतीनं सुग्रीवजींना सुद्धा वाटायला लागलं. आणि मग सुग्रीवजी काय करतात?
तो धावणे सुग्रीवावर लांगुल ताडियावर परिनगनी साचार युद्ध कुश पराक्रमी.
आणि म्हणून अशा पद्धतीनं पराक्रमी असणारा कुश त्या ठिकाणी कसं, तर त्या ठिकाणी आईचा आशीर्वाद आहे. काय तर माय बापा केवळ काशी या न्यायानं माईची असणारी सेवा केलेली आहे. कसं तर पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बापा आणि आई. या न्यायानं आईची सेवा केलेली होती, या न्यायानं सद्गुरूची सेवा केलेली होती. आणि म्हणून त्या ठिकाणी कसं तर असणारं बळ आहे, मातेचा आशीर्वाद आहे, गुरूंचा असणारा आशीर्वाद आहे, गुरूंची शिकवण आहे. 8 वर्षाचं बालक आहे आणि सर्व विद्या पारंगत आहे, अष्ट त्या असणाऱ्या धनुर्धर आहे, धनुर्विद्या पारंगत आहे. आणि ह्यामुळं सर्व आलेले किती जरी मोठे निब्बळ आले वीर, त्या सर्वांचा पराजय त्या ठिकाणी होत आहे, त्या सर्वांचा पराजय त्या ठिकाणी कुश करतायत. आणि ह्यानंतर आता काय तर आमच्यापेक्षा बलाढ्य असणारे श्रोते आहेत, वाचक आहेत त्या ठिकाणी.
आवेशुनी वानर पती शाल वृक्ष घेऊनी हाती जमाली कुशा घाली कुशावरते तवाद्भुत तेने केले.
बरं.
आणि म्हणून त्या ठिकाणी वानरराज असणारे सुग्रीव त्या ठिकाणी असणारे वृक्ष घ्यायला लागले, त्या ठिकाणी पर्वत घ्यायला लागले, नाना प्रकारचे अस्त्र त्या ठिकाणी वापरतायत, पण कुशा पुढे काही चालत नव्हतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं या ठिकाणी आता पुढील असणारे या ठिकाणी सूचकाचं काम करणारे आमचे हरिभक्त पारायण संभाजी पाटील आहेत, जे ज्ञानव्रत आहेत, वयोव्रत आहेत, तपोव्रत आहेत, कीर्तनकार आहेत प्रसिद्ध. त्यानंतर आमचे माधवराव पाटील भोसले, ते सुद्धा कीर्तनकार आहेत. त्यांच्या मुखामधून आपण या ठिकाणी सेवा ऐकूया. झाली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती समर्पित असणारे महाराज आमचे शहापूरकर महाराजांच्या चरणावरती समर्पित, सर्व आमच्या ज्ञानवृद्ध, तपोव्रत, वयोवृद्ध माणसांच्या वक्त्यांच्या चरणावरती समर्पित, सर्व श्रोते मायबाबांच्या चरणावरती समर्पित. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची. ह्या न्यायनं बोलताना एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर तो माझ्या बुद्धीचा दोष आहे आणि जे काही योग्य आहे ते संतांचा प्रसाद आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी संतांचा प्रसाद या ठिकाणी माझ्या बुद्धीला जसं सुचलं यथामती यथावकाश या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि या ठिकाणी झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय.